डोंबिवलीमध्ये MIDC मध्ये स्फोट झालेला होता आणि त्या कंपनीतल्या स्फोटाच्या ठिकाणाची आता केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी पाहणी केली आहे.
पाहणी केली सर, काय
पाठी या ना, का टेली वाईट नाही का तुमच्याकडे? पाठी या ना जरा.
सर बोला, सर बोला सर.
पाठी ना, पाठी ना. अरे आम्ही पण आहे इकडे, पाठी ना. अरे बघ ना, किती पाठी? हे पाठी आहे. पाठी, पाठी, पाठी.
अरे हा, चला.
हा सर बोला जरा, बोला नाही लफडे होतील. हा बोला सर.
सर, सर इकडे मोठी दुर्घटना झाली, आपण पाहणी केली, काय लक्षात आलेलं आपल्या, काय सांगाल? इकडे दुर्घटना होऊ नये म्हणून सरकारला काय सांगाल आपण?
आता एक तर ही जी दुर्घटना आहे ती अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे. डोंबिवलीमधली MIDC आहे. MIDC एकदम लोकवस्तीच्या मध्यभागी आहे. एकतर अशा पद्धतीच्या केमिकल कंपन्या ज्या आहेत, या केमिकल कंपन्या कुठंतरी लोकांना अशा पद्धतीचा धोका होणार नाही अशा ठिकाणी असल्या पाहिजेत. काल 1:30 वाजता या कंपनीमध्ये स्फोट झाला. ही कंपनी अनेक दिवस बंद होती, पण ती 1.5 महिन्यापूर्वी काहीतरी सुरू करण्यात आली आणि त्या जो स्फोट झालेला आहे त्यामध्ये बॉयलर असतात, ते बॉयलर जुने असतात, अशा पद्धतीची लोकांची त्या तक्रार आहे. त्यामुळं ते बॉयलर अशा पद्धतीचा स्फोट होण्यासाठी ते म्हणजे कारणीभूत.